नमस्कार, Dr.Dnyanoba Mundhe Udgir या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या लेकरांच्या प्रगतीसाठी कोणकोणत्या गोष्टी करायला पाहिजेत हे आपण सविस्तर पाहिलेलं आहे. त्या व्हिडिओच्या संदर्भात पालकांचा अतिशय सुंदर असा प्रतिसाद मिळाला, खूप चांगल्या प्रतिक्रिया मिळाल्या. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या लेकरांची प्रगती करत असताना, आपल्या लेकरांचा विकास करत असताना कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत हे आपण आज पाहणार आहोत. बघा, प्रत्येक पालकासाठी त्यांचं लेकरू हे प्रिय असतं, म्हणून प्रत्येक पालक आपल्या लेकराचा विकास झाला पाहिजे, आपल्या लेकराची प्रगती झाली पाहिजे यासाठी जीवाचं रान करीत असतो. बऱ्याच वेळेला भरपूर प्रयत्न करून सुद्धा पालकांना यश मिळत नाही, हवा तसा बदल लेकरामध्ये घडून येत नाही. मग अशा प्रसंगी पालकांनी चिंता करण्यापेक्षा कुठंतरी चिंतन करणं गरजेचं आहे, जेणेकरून मी माझ्या लेकराच्या विकासासाठी प्रयत्न करतोय पण लेकरामध्ये हवा तसा बदल का होत नाही या अनुषंगानं कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. म्हणजेच आम्ही काही गोष्टी टाळल्या पाहिजेत, काही गोष्टीपासून आम्ही दूर राहिलं पाहिजेत, आम्ही काही गोष्टी नाही केल्या पाहिजेत. म्हणजे आमच्या लेकरांचा विकास करायचा असेल, प्रगती करायची असेल तर आम्ही कोणत्या गोष्टी करायला नकोत यासाठीचा पहिला मुद्दा आहे, लेकरांचा फाजील लाड करू नका. बघा, लाडानं वेड आणि गुळानं बोबडं असं म्हटलं जातं की अति प्रचंड लाड जर झाला लेकरांचा तर त्या लाडाच्या मुळं लेकरं सुधारण्याऐवजी बिघडण्याची शक्यता दाट असते. त्यामुळं लेकरांचा आपल्याकडून फाजील लाड व्हायला नको, अति लाड व्हायला नको. म्हणजे आवश्यकतेपेक्षा कोणत्याही गोष्टीचा जास्त किंवा अतिरेक झाला तर ते फायदेशीर नसतं, चांगलं नसतं. म्हणून आपल्या लेकराचा कोणत्या गोष्टीसाठी लाड करावा, कोणत्या गोष्टीसाठी आपण अति लाड करावा, कोणत्या गोष्टीसाठी कमी लाड करावा याचं कुठंतरी आपण चिंतन करणं गरजेचं आहे, याच्यावरती कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. आपल्या लेकरांच्या हाती पैसा देत असताना किती प्रमाणात पैसा दिला पाहिजे, गरजेपेक्षा जास्त पैसा झाला किंवा गरजेपेक्षा जास्त कोणतीही गोष्ट झाली तर त्या गोष्टीचं मूल्य माणसाला राहत नाही. म्हणून लेकरांना स्वतःची कामं स्वतः आम्ही करू दिली पाहिजे. आम्ही बऱ्याच वेळेला लेकरांची अति काळजी घेतो, अति काळजी घेतो की तू बाहेर जाऊ नको, पायात चप्पल घालून बाहेर जा, पायात बूट घालून बाहेर जा, पडशील, कुठंतरी लागेल. म्हणजे आम्ही किती काळजी घेतोय. या काळजीमुळं लेकरं म्हणजे कमजोर होत चाललेली आहेत, लेकरांची प्रतिकारशक्ती कमी होत चाललेली आहे. ते स्वतःचे निर्णय स्वतः लेकरांनी घेतलं पाहिजेत. लेकरं पळाले पाहिजेत, पडले पाहिजेत, आपटले पाहिजेत, गुडघे फुटले पाहिजेत, मातीत चिखलात खेळले पाहिजेत. म्हणजे अशा गोष्टीमुळं लेकरा मुक्त संचार केल्यामुळं लेकरांचा म्हणजे सर्वांगीण विकासासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. केवळ शारीरिक विकास होऊन चालत नाही किंवा मानसिक किंवा बौद्धिक विकास होऊन चालत नाही, तर सर्वांगीण विकासासाठी आम्ही लेकरांना मुक्त संचार करू दिलं पाहिजे, त्यांचे निर्णय त्यांना आम्ही घेऊ दिले पाहिजेत आणि आमचा लाड काही मर्यादित लेकरांच्या संदर्भात झाला पाहिजे. आम्ही पैसा किती खर्च करतोय किंवा कोणत्याही गोष्टी किती प्रमाणात त्या लेकरांना उपलब्ध करून देतोय, ह्या गोष्टी सुद्धा महत्वाच्या आहेत. 2 नंबरचा मुद्दा असा असेल की इतरांच्या लेकरांसोबत तुलना करू नका. बऱ्याच वेळेला आम्ही पालक या नात्यानं इतरांच्या लेकरासोबत आम्ही तुलना करायला लागतो, हे कुठंतरी चुकीचं आहे. परवा दहावीचा निकाल लागला. दहावीचा निकाल लागल्याच्या नंतर आमच्या गल्लीमधल्या एका लेकराला 92% मार्क पडले. 92% मार्क पडल्याच्या नंतर त्या मायबापानं गल्लीमध्ये सगळे पेढे वाटले. मग त्यांनी आनंद उत्सव साजरा केला, त्यांना आनंद झाला की माझ्या लेकराला 92% मार्क पडले. एक थोडा वेळ गेला, 2 तासाच्या नंतर त्यांच्या चेहऱ्यावरती थोडंसं नैराश्य पसरलं. त्यांच्या मुलाच्या सोबत जो मुलगा होता, त्यांच्या मुलाचा मित्र, त्या मुलाला 95% मार्क पडले होते. त्याची प्रगती, त्याचा विकास याच्यापेक्षा कमी होता, अभ्यासात तो याच्यापेक्षा मागं होता, परंतु त्याला 95% मार्क पडल्यामुळं आई वडील पुन्हा नाराज झाले, लेकरावरती चिडायला लागले. बघ, तुझ्याच बरोबरचा तो आहे, त्यानं 95% मार्क घेतले आणि तुला मात्र 92% मार्क पडले, तुझ्यापेक्षा त्याला 3% मार्क जास्त पडले. म्हणजे त्या घरामध्ये पुन्हा नैराश्याचं वातावरण पसरलं. मग ह्या गोष्टीची ज्या वेळेस आम्ही चर्चा करायला लागलो, आमच्या लक्षात आलं, त्यावेळेस आम्ही त्या पालकांना समज देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस ते पालक पुन्हा म्हणू लागले, बघा ह्या कार्ट्याला कळत नाही, पोराला समजत नाही, ह्याच्या बरोबरीचं पोरग त्याला 95% मार्क पडले आणि ह्यानं मात्र 92% थांबलाय. मी त्या पालकांना विचारलं की तुम्ही दहावीला असताना तुम्हाला किती मार्क पडले? त्यावेळेस ते म्हणाले, आमचं काय हो, आमचं जाऊ द्या.
त्याच्या आईला विचारलं, त्याची आईही बोलेना. म्हणजे ज्या वेळेस त्यांच्या टक्केवारीची मी तुलना केली त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की त्या दोघा नवरा बायकोच्या दोघांच्या टक्केवारीची बेरीज मुलाच्या टक्केवारीवर होत नव्हती. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की इतरांच्या लेकरांच्या सोबत तुलना करून आम्ही आम्हाला मिळालेलं यश हे सुद्धा आम्ही विसरून जातो. म्हणजे हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आम्हाला जर स्पर्धा करायची असेल, कॉम्पिटिशन करायचं असेल तर आमचं कॉम्पिटिशन, आमची स्पर्धा ही 100% असली पाहिजे. आमच्या लेकरांनी 100% स्पर्धा करावी, इतरांच्या लेकरासोबत न करता 100% जर तुलना केली तर लेकरांचा विकास आम्हाला चांगल्या पद्धतीने झालेला पाहायला मिळेल. याच्यानंतरचा 3 नंबरचा मुद्दा आहे की लेकरांच्या समोर भांडणं करू नका. की पालक या नात्यानं आम्ही काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे, काही गोष्टींचा आम्ही विचार करणं गरजेचं आहे की आमची लेकरं हे अनुकरण करीत असतात, लेकरं हे अनुकरणीय असतात. त्यामुळं आम्ही आई वडील या नात्यानं किंवा नवरा बायको या नात्यानं आम्ही घरामध्ये एकमेकांच्या सोबत कसं वागतोय याचा लेकरांच्या जडणघडणीवरती, लेकरांच्या विकासावरती, लेकरांच्या प्रगतीवरती त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळं ह्या गोष्टी आम्ही कुठंतरी टाळल्या पाहिजेत. याच्यानंतरचा 4 नंबरचा मुद्दा आहे की लेकरांच्या यशामुळं हुरळून जाऊ नका आणि अपयशाने खचू नका. की आमच्या लेकराला एखाद्या ठिकाणी एखाद्या क्षेत्रामध्ये यश मिळालं म्हणून आम्ही हवेत उडायला नको आहे आणि आमचं लेकरू कुठंतरी एखाद्या क्षेत्रात एखाद्या गोष्टीत मागं पडलंय म्हणून आम्ही त्या अपयशानं खचून जायला नको आहे. त्यामुळं यश आणि अपयश ह्या दोन्ही गोष्टी पालक या नात्यानं आम्हाला पचवता आल्या पाहिजेत. यश आणि अपयश पचविण्याची क्षमता आम्ही पालक या नात्यानं आमच्यामध्ये निर्माण केली तर लेकरामध्ये सुद्धा यश अपयश पचविण्याची क्षमता निर्माण होऊ शकते. त्यामुळं यशानं हुरळून जाऊ नका आणि अपयशानं खचू नका. तर अपयश आम्हाला नेमकं का आलेलं आहे, कोणत्या गोष्टीमुळे अपयश आलेलं आहे, त्या अपयशाची आम्ही कारणं शोधणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती उपाययोजना करणं हे पालक या नात्यानं अत्यंत आवश्यक आहे किंवा गरजेचं आहे. त्यानंतरचा 5 नंबरचा मुद्दा असा आहे की आपल्या लेकरांना सगळं आयतं देऊ नका. काय होतं बघा, सगळ्या गोष्टी जर आयत्या मिळायला लागल्या, सगळ्या गोष्टी जर मागण्याच्या अगोदर मिळायला लागल्या तर त्या गोष्टीचं महत्व लेकरांना राहत नाही.
असं म्हटलं जातं, सहारा आदमी को कमजोर बनाता है. म्हणून आम्ही कुठं सहारा आमच्या लेकरांना द्यावा, किती प्रमाणात द्यावा, हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि सगळ्या गोष्टी जर मागितल्या बरोबर लेकरांना मिळायला लागल्या, आयत्या मिळायला लागल्या, तर त्या गोष्टीचं महत्व लेकरांना राहत नाही. एखाद्या गोष्टीची गरज लेकराला पडल्याच्या नंतर आम्ही त्या लेकरांना जाणीव करून देणं गरजेचं आहे. आणि मागितल्याबरोबर ताबडतोब लगेच म्हणजे न देता त्याला त्याचा म्हणजे विचार करून, वेळेचा विचार करून आम्ही कुठंतरी त्या गोष्टी, त्या वस्तू त्या लेकरांना पुरवणं गरजेचं आहे. काही वेळेला लेकरांना जाणीव करून सुद्धा देणं महत्वाचं आहे की माझ्याकडे पैसे नाहीत, पैसे नसल्यामुळं 2 दिवस थोडंसं ओढाताण होणार आहे. आपण जर या गोष्टीसाठी पैसे खर्च केलो तर आपणाला अत्यंत अत्यावश्यक गोष्टीसाठी आपणाला पैसे राहणार नाहीत. त्यामुळं ह्या गोष्टीला थोडंसं 2 दिवस आपण लेट करूया किंवा 2 दिवसाच्या नंतर घेऊया, असं जर आपण आपल्या लेकरांना समजावून सांगितलं तर त्याचा परिणाम सुद्धा होऊ शकतो. आणि सगळ्या गोष्टी मागितल्याबरोबर लगेच हातामध्ये मिळायला लागल्या तर त्या गोष्टीचं महत्व लेकरांना राहत नाही. यानंतरचा 6 नंबरचा मुद्दा असा आहे की मातृभाषेतील शिक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. बघा, मातृभाषेतील शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. आज इंग्रजी माध्यमाचा ओढा आज मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. इंग्रजी माध्यमाला किंवा मराठी माध्यमाला माझा विरोध नाही, परंतु आपल्या मातृभाषेकडं दुर्लक्ष होणार नाही याची आपण काळजी घेणं अत्यंत महत्वाचं आहे. तर मातृभाषेतील शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. समजा इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शिक्षण घेऊन आपलं लेकरू डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर बनणार आहे असं नाही, तर बऱ्याच वेळेला मोठ्या शाळेमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकून सुद्धा लेकरं अपयशी ठरू शकतात. आणि भविष्यामध्ये ज्या वेळेस त्याला जीवन जगायचा, नोकरी करायचा, संघर्ष करायचा आहे, त्यावेळेस त्याला मातृभाषेचा त्याच्यामध्ये विकास होणं, आपल्या लेकरामध्ये विकास होणं, आपल्या लेकरामध्ये परिपक्वता निर्माण होणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळं मातृभाषेकडं दुर्लक्ष होणार नाही याची काळजी पालक या नात्यानं आम्ही घेणं अत्यंत महत्वाचं आहे. 7 नंबरचा मुद्दा असा आहे, कोणतंही व्यसन करू नका. बघा, आज आपण जर विचार केला तर लेकरं हे आपल्या बारीक सारीक गोष्टीकडं बारकाईनं निरीक्षण करतात. मग आम्ही जर एखाद्या व्यसनाच्या आहारी गेलो, आम्ही जर व्यसनाच्या अधीन गेलो तर आम्हाला लेकरांना सांगायला सुद्धा अधिकार उरणार नाही.
जर आम्हाला घरी रात्री घरी यायला 11, 12, 1 वाजत असतील तर यामधून आमच्या लेकरांनी कोणता आदर्श घ्यावा? त्यासाठी आम्ही घरी वेळेवर येणं अत्यंत महत्वाचं आहे. त्याचबरोबर कोणत्याही व्यसनाच्या आहारी जायला नको आहे. जर आम्ही कोणत्याही व्यसनाच्या आहारी नाही गेलो तर आम्ही आमच्या लेकरांना सक्षमपणे बजावून सांगू शकतो की व्यसनाच्या बाबतीत बोलू शकतो. त्यामुळं आमचं अनुकरण करून लेकरं वागण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळं पालक या नात्यानं आम्ही व्यसनापासून दूर राहणं अत्यंत गरजेचं आहे किंवा अत्यंत महत्वाचं आहे. यानंतरचा 8 नंबरचा मुद्दा आहे की लेकरांना स्ट्रेस देऊ नका, लेकरांना ताण देऊ नका. बघा, आजच्या या धावपळीच्या युगामध्ये, धक्काधक्कीच्या युगामध्ये पालक सुद्धा तणावग्रस्त आहेत. एवढंच नाही, विद्यार्थी सुद्धा ताण तणावामध्ये जीवन जगत आहेत. सकाळी 9 वाजता, 8:30 वाजता, 9:30 वाजता, 10च्या आत बाहेर शाळेमध्ये गेलेलं आमचं लेकरू किमान 3-4 वाजता घरी यायला आणि पुन्हा नंतर ट्युशन आहे. अशा अनेक गोष्टी आमच्या लेकरांना शाळेमध्ये जाऊन कराव्या लागतात, ट्युशनच्या माध्यमातून किंवा क्लासेसच्या माध्यमातून करावं लागतं. म्हणजे छोटे छोटे मुलं, 5वीचे 6वीच्या वर्गात शिक्षण घेणारे मुलं आज कुठंतरी 8-8, 10-10 घंटे, 12-12 घंटे म्हणजे एंगेज आहेत, या कामामध्ये व्यस्त आहेत. त्यामुळं लेकरं ताणतणावामध्ये राहणार नाहीत. त्यांच्या मानसिकतेचा विचार करणं आम्ही कुठंतरी गरजेचं आहे. आता लेकराची मानसिकता अभ्यास करण्याची आहे का? अभ्यास करण्याची मानसिकता नसेल तर त्याला थोडंसं आराम करण्यासाठी सुद्धा आम्ही कुठंतरी वेळ दिला पाहिजे आणि या ताणतणावामधून लेकराची मुक्तता होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणजे लेकरांना आम्ही स्ट्रेस देता कामा नये, लेकरांना आम्ही ताण देता कामा नये. लेकरांच्या आरोग्याकडं दुर्लक्ष करू नका. बघा, आता आपण सद्यस्थितीचा जर विचार केला तर आमचं लेकरांच्या आरोग्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होतंय असं मला पाहायला मिळतंय की लेकरांचा आम्हाला जर सर्वांगीण विकास करायचा असेल, शारीरिक, बौद्धिक, मानसिक विकास करायचा असेल तर लेकरं सकाळी लवकर उठली पाहिजेत, व्यायाम केली पाहिजेत आणि व्यायामाच्या माध्यमातून लेकरांचं शरीर तंदुरुस्त झालं पाहिजे. महात्मा गांधीजींनी सांगितल्याप्रमाणे लेकरांचा मन, मनगट आणि मेंदू विकसित झाला पाहिजे, 3 एफचा विकास झाला पाहिजे. त्यासाठी आमचं आरोग्याकडं, लेकरांच्या आरोग्याकडं दुर्लक्ष व्हायला नको. लेकरांचं आरोग्य चांगलं असेल तर लेकरांची अभ्यास करण्याची मानसिकता राहू शकते आणि बौद्धिक सुधारणा लेकरांची चांगल्या पद्धतीनं होऊ शकते. त्यामुळं आमचं लेकरांच्या आरोग्याकडं दुर्लक्ष होता कामा नये. यानंतरचा मुद्दा आहे की 10 नंबरचा मुद्दा आहे की सारखं उपदेश करू नका. लेकरांना सारखं सारखं उपदेश करू नका.
सारख्या सारख्या सूचना करू नका. त्यांच्या स्वातंत्र्यावरती गदा आणू नका. बऱ्याच वेळेला पालक या नात्यानं आम्ही फार मोठ्या लेकरांच्या जीवनशैलीमध्ये हस्तक्षेप करतोय, सारखं सारखं त्यांना सूचना करतोय. अभ्यास करत असताना सुद्धा विशेष करून आईचा अट्टहास असतो की लेकरानं माझं ऐकलं पाहिजे. त्यामुळं त्या लेकराला सारखं सारखं उपदेश केल्यामुळं त्याच्यावरती विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता असते. बऱ्याच वेळेला आम्ही असं पाहतो की शाळेतून घरी लेकरू आल्याच्या नंतर ते मराठीचा अभ्यास करते, गणिताचा अभ्यास करते. त्यावेळेला आई सांगते इंग्रजी विषयाचं घे, गणित विषयाचं घे किंवा सायन्स विषय घे. म्हणजे आम्ही कुठं हस्तक्षेप करावा आणि कुठं हस्तक्षेप करू नये याचा सुद्धा आम्ही कुठंतरी गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. अभ्यासाच्या बाबतीत आपण सूचना वेगळ्याच देतो, शाळेमधले शिक्षक सूचना वेगळ्याच देतात, ट्युशनमधले किंवा क्लासेसमधले शिक्षक सूचना वेगळ्याच देतात. अशी अवस्था होते की त्या लेकरांना नेमकं ऐकावं कोणाचं. त्यामुळं पालक या नात्यानं ह्या सगळ्या गोष्टीचं बॅकग्राऊंड आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. कोणत्या गोष्टी आपण लेकरांना सांगाव्यात, कोणत्या गोष्टीचा उपदेश करावा, ह्या गोष्टीचा आम्ही कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. यानंतरचा 11 नंबरचा मुद्दा आहे, छोट्या छोट्या चुकावरती पांघरून घालू नका. माणूस हा चुकीचा पुतळा आहे, मग ते लहान मूल असेल किंवा मोठा माणूस असेल. आपली लहान मुलं सुद्धा चुकत असतात, परंतु चुकत असताना त्यांना जाणीव करून देणं कुठंतरी गरजेचं आहे की ज्या ठिकाणी आपले छोटे लेकरं चुकत आहेत त्या ठिकाणी आपल्या लेकरांना जाणीव करून देणं गरजेचं आहे की तू तुझं या ठिकाणी चुकतंय, की तू अशा पद्धतीने इथं सुधारणा करणं गरजेचं आहे. हे असं तुम्ही बोलायला नको, तू असं वागायला नको, तू असं जगायला नको. ह्या जीवनशैलीत तुझ्या वागण्यात, तुझ्या बोलण्यामध्ये कुठंतरी बदल झाला पाहिजे. बऱ्याच वेळेला आमचे लाडकी लेकरं शाळेमध्ये गेल्यानंतर आगाऊपणा करतात. आगाऊपणा केल्याच्या नंतर शिक्षक रागावतात, ते शिक्षकांना सुद्धा उलट बोलतात, मॅडमला सरांना उलट बोलतात. त्यावेळेला अशा गोष्टीला आम्ही फाटीशी घालता कामा नये, तर आम्ही आमच्या लेकरांची कुठंतरी कानउघडणी करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला घरी आईला सुद्धा लेकरं जोरात बोलतात, उलट बोलतात. मग त्यांच्या आवाजाची स्वर पातळी किंवा त्यांची स्वर पातळी कोणती आहे याची लेकरांना वारंवार आम्ही जाणीव करून देणं गरजेचं आहे. त्यांना व्यवस्थित समजावून सांगणं किंवा समज देणं गरजेचं आहे. म्हणजे छोट्या छोट्या चुकावरती आम्ही दुर्लक्ष करून पांघरून घालून आम्ही चालणार नाही. यानंतरचा 12 नंबरचा मुद्दा आहे, आपले निर्णय लेकरावरती लादू नका.
बऱ्याच वेळेला असं होतं की आम्ही आमचे निर्णय आम्ही आमच्या लेकरावरती लादतोय, हे कुठंतरी चुकीचं आहे. त्यामुळं हे आमचे निर्णय आम्ही लेकरांवरती लादायला नको. लेकरांची आपल्या क्षमता काय आहे, बौद्धिक क्षमता, त्याची कुवत काय आहे, आपलं लेकरू काय करू शकतंय याचा विचार करून त्यांच्या क्षमतेप्रमाणे, त्याच्या आवडीनुसार, त्याच्या कलानुसार त्याला शिकायला आम्ही संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. की त्याला आम्ही त्याच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये प्रोग्रेस करायला, त्याला त्याचं करिअर करायला संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. या ठिकाणी मला लोकमान्य टिळकांचं एक उदाहरण आठवतं. लोकमान्य टिळकांचा मुलगा 10वी पास झाल्याच्या नंतर टिळकांना म्हणाला, पप्पा आता इथून पुढे मी काय करू? त्यावेळेस लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आपल्या मुलाला म्हणतात की तू आता 10वी पास झालेला आहे, आता इथून पुढं तुला काय करायचं ते कर, तुला जो उद्योग करायचा ते कर, मी तुला सांगणार नाही, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे क्षेत्र निवडणार आहेस, तू जे काम हाती घेणार आहेस ते इतकं प्रामाणिकपणे कर, इतकं चांगलं दर्जेदार कर, इतकं क्वालिटीचं कर. जर तू जोडे बनवण्याचं काम करणार असशील, टिळक सांगतात, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आपल्या मुलाला सांगतात की तू जर जोडे बनवण्याचं काम किंवा चप्पल बनवण्याचं काम करणार असशील किंवा जोडे शिवण्याचं किंवा चप्पल शिवण्याचं काम करणार असशील तर तू त्यामध्ये इतका दर्जा चांगला तू मेंटेनन्स कर किंवा इतकी क्वालिटी मेंटेनन्स कर, इतकं दर्जेदार काम कर की आसपासच्या लोकांनी असं म्हटलं पाहिजे की मला माझा तुटलेला जोडा शिवायचा आहे तर तो टिळकाच्या दुकानामध्ये शिवायचा आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांकडं त्या काळामध्ये कसली दूरदृष्टी होती. त्यांनी आपल्या लेकराला म्हणजे त्याच्या करिअर करायला त्यांनी ते संधी उपलब्ध करून दिली, त्याच्या कार्यक्षमतेला त्यांनी वाव दिला. त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा आमच्या लेकरांच्या क्षमतेला कुठेतरी वाव दिला पाहिजे. आमचे निर्णय आम्ही लेकरावरती लादता कामा नये. यानंतरचा 13 नंबरचा मुद्दा असा आहे की लेकरांच्या त्रुटी उणीवा शोधून त्यांना अपमानित करू नका. की प्रत्येक लेकरामध्ये काहीतरी गुणदोष असतात, त्रुटी असतात, उणीवा असतात. की बऱ्याच वेळेला पालक या नात्यानं आम्ही आमच्या लेकरांच्या मर्मावरती बोट ठेवण्याचा प्रयत्न करतो. आमचं लेकरू नेमकं कुठं चुकतंय, त्याला नेमकं काय येत नाही, तो नेमकं कुठं अडतोय याचा आम्ही विचार करून त्यांच्या मर्मावरती, त्याच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम करतोय. हे कुठंतरी चुकीचं आहे. तर लेकरांच्या ज्या त्रुटी आहेत, उणीवा आहेत, त्या उणीवा शोधून त्याला दुरुस्त करण्याचं किंवा सुधारणा करण्याचं काम आम्ही केलं पाहिजे. बऱ्याच वेळेला आमच्या घरी जर पाहुणे वगैरे आले, सोयरे आले, तर त्या वेळेला बोलत बोलत एखादा पाहुणा विचारतो की काय तुमच्या राजीवची काय प्रगती चालू आहे, संजीवची काय प्रगती चालू आहे? त्यावेळेस आम्ही पालक या नात्यानं सहज त्या पालकाच्या समोर बोलतो, म्हणतो की बघा, आमचा राजीव आता 10वीच्या वर्गामध्ये 100% मार्क घेतलाय आणि तो शाळेमधून पहिला आलाय, तालुक्यातून पहिला आलाय, खूप चांगल्या पद्धतीनं त्यानं प्रोग्रेस केलेला आहे. मग संजीवचं काय? संजीवचं काय हो, ते त्याला कितीही सांगितलं तर त्याच्यात काही बदलच होत नाही. त्याला सांगून सांगून आम्ही थकलो बघा. म्हणजे एका लेकराच्या बद्दल आम्ही काय बोलतोय आणि दुसऱ्या लेकराच्या बद्दल काय बोलतोय, ते लेकरू सुद्धा आमचं कुठंतरी बारकाईनं निरीक्षण करतंय, ते ऐकत आहे, ते म्हणतंय की माझी आई, माझा बाप त्या चार पाहुण्यांच्या समोर सांगतोय की माझ्या लेकराला काही जमत नाही, त्याला कितीही सांगितलं तर त्याला काही येत नाही, त्याला काही कितीही सांगायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही. खरंच आता हे मी अभ्यास करत नाही, मला काही येत नाही, हे माझ्या आईला कळले, बापाला कळले आणि ते चार माणसाच्या समोर सांगायला लागले की याच्यात काही फरक पडत नाही. आता माझे पप्पा सांगायले, माझी मम्मी सांगायले की याच्यात काही फरक पडत नाही. तो शेवटी म्हणतो, फरक पडत नाही तर पडत नाही, जाऊ द्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की लेकरांच्या त्रुटी शोधून, लेकरांच्या उणिवा शोधून त्यांना अपमानित करण्यापेक्षा त्या लेकरांची कुठंतरी आम्ही बलस्थानं शोधणं गरजेचं आहे. त्या लेकरामध्ये सुद्धा काही चांगल्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये काही बलस्थान आहेत, त्या बलस्थानांना आपण समोर आणणं गरजेचं आहे. आणि त्या बलस्थानांची जर आम्ही स्तुती केली, चांगल्या गोष्टी समोर आणून जर लेकराच्या पाठीवरती शाबासकीची, कौतुकाची थाप आम्ही टाकण्याचा प्रयत्न केला तर लेकरामध्ये एक खुशी संचारते, लेकरं उत्साहानं आणखी जोमानं कामाला लागतील. त्यामुळं त्या लेकरांची बलस्थानं शोधून त्या लेकरांची स्तुती करणं आणि बलस्थानांचा विकास करणं हे कुठंतरी महत्वाचं आहे किंवा गरजेचं आहे. त्यामुळं लेकरांच्या त्रुटी उणिवा शोधून त्यांना अपमानित करायला नको, हे या ठिकाणी मला सांगायचं आहे. यानंतरचा 14 नंबरचा मुद्दा असा आहे, खूप पैसा खर्च करू नका. म्हणजे आम्ही आवश्यकतेपेक्षा कुठंतरी जास्त पैसा खर्च करतोय की काय? आमची ऐपत आहे का? आमची कुवत आहे का? आम्ही बरेच असे पालक पाहिले की ते स्वतः कुठंतरी मोलमजुरी करायला लागले, कुठंतरी ऑटोरिक्षा चालवायला लागले, कुठंतरी मिस्त्रीच्या हाताखाली काम करायला लागले, शेतीमध्ये जाऊन मजुरी करायला लागले आणि इकडं हजारावरती, लाखावरती आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी खर्च करायला लागले. खर्च करण्याला माझा विरोध नाही, परंतु आपली ऐपत पाहून आपण आपल्या लेकरांसाठी खर्च करणं गरजेचं आहे. आपला खर्च करण्याचा कुठं अतिरेक होतोय का?
याचा सुद्धा पालक या नात्यानं आम्ही कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. खूप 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 पैसा खर्च करणं म्हणजे खूप मोठं यश मिळवणं हा गैरसमज आहे. मी असं म्हणेन की पालक या नात्यानं तुम्ही खूप पैसा खर्च करू नका, तर जास्तीत जास्त लेकरासाठी वेळ खर्च करा. तुम्ही पैसा किती खर्च करता हे महत्वाचं नाही, तर आपल्या लेकरांच्या अभ्यासासाठी पालक या नात्यानं तुम्ही किती वेळ देताय, त्या लेकरांच्या सोबत किती वेळ तुम्ही गप्पा गोष्टी मारताय, त्या लेकरांच्या सोबत किती वेळ तुम्ही अभ्यास करून घेताय, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. लेकरांच्या अभ्यासासाठी आम्ही जर वेळ जास्तीत जास्त द्यायला लागलो तर लेकरामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही, लेकरामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, लेकरांची मानसिकता बदलल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पैसा किती प्रमाणात खर्च करतोय यापेक्षा आम्ही जास्तीत जास्त वेळ लेकरांसाठी देणं गरजेचं आहे. पण दुर्दैवाची अशी गोष्ट आहे की आमच्या लेकरांसाठी वेळ द्यायला आज आमच्याकडं 90% पालकाकडे वेळ नाही असं आम्ही म्हणतोय आणि वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतोय. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि शेवटचा 15वा मुद्दा माझा असा आहे की तुम्हीच लेकरांची समस्या बनू नका. आम्ही पालक या नात्यानं लेकरांच्या समोर एवढा प्रचंड तगादा लावतोय, एवढ्या प्रचंड गोष्टी आम्ही त्यांच्यावरती लादण्याचा प्रयत्न करतोय. हे केलं का, ते झालं का, ह्या विषयाचं काय, त्या विषयाचं काय, इंग्रजी विषयामध्ये तुला मार्क किती कमी किती पडले, गणित विषयामध्ये तुला मार्क कमी का पडले, विज्ञानमध्ये ह्या वेळेस तुला मार्क सगळ्यापेक्षा कमी पडले, पहिला येणारा तुझ्या पुढे गेलाय, तू तिसऱ्या क्रमांकावर आलास, दुसरा क्रमांक अगोदर तुझा होता, दुसऱ्या क्रमांकावर तू तिसऱ्या क्रमांकावरती आलाय. म्हणजे अशा अनेक गोष्टी आम्ही विद्यार्थ्याच्या समोर, आमच्या लेकरांच्या समोर ठेवतो आणि ती लेकरू आमचं कुठंतरी गांगारून जातंय की काय, त्या लेकरावरती म्हणजे अनेक प्रश्नांचा, अनेक समस्यांचा भडीमार करतोय की काय असं आम्हाला वाटतंय. की मागच्या परीक्षेमध्ये दुसऱ्या क्रमांकावर असलेलं आमचं लेकरू जर तिसऱ्या क्रमांकावर जर आलं, तिसऱ्या क्रमांकाचे मार्क पडले, तर त्या लेकराची मानसिकता कशी होत असेल की अगोदरच्या तुलनेत मला मार्क कमी पडलेत याचं दुःख त्या लेकराला बी आहे, परंतु याच्यापेक्षा जास्त दुःख या गोष्टीचं आहे की घरी गेल्यानंतर पालक मला काय म्हणतील, पालक माझ्यावरती किती रागावतील, पालक मला किती शिव्या देतील. बऱ्याच वेळेला त्या लेकराची शाळेतून घराकडे यायची सुद्धा मानसिकता होत नाही. त्यामुळं त्या लेकरांच्या मानसिकतेचा आम्ही कुठंतरी पालक म्हणून विचार करणं गरजेचं आहे. फ्रँकली वातावरणात, मोकळ्या वातावरणात आम्ही आमच्या लेकरांचा अभ्यास करून घेणं गरजेचं आहे. आम्हीच आमच्या लेकरांसाठी जर समस्या बनायला लागलो तर आमच्या लेकरांचा विकास कदापिही होऊ शकणार नाही. तर ही जवळपास 15 मुद्दे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. या 15 मुद्द्याशिवाय आणखीन जर तुम्हाला काही मुद्दे तो आठवले, तुम्हाला काही सांगावेसे वाटले तर मला तुम्ही कॉमेंट करून कळवा. आणि हे जर मुद्दे तुम्ही आवडले असतील, हे सांगितलेले मुद्दे 15 मुद्दे जर तुम्हाला आवडले असतील तर Dr.Dnyanoba Mundhe Udgir या युट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.